गुड मॉर्निंग बहिणींनो, भावांनो. आज काय निवांत उठले. रोज तिकडं शेतामध्ये आईकडे कधी पाचला पहाटे तर कधी चारला, कधी सहाला उठावं लागायचं. आता जरा इकडे आल्यामुळं म्हटलं चला दोन तीन दिवस आता चांगले छान आराम करू, कारण एकदा का पक्षी आले मग काय सुट्टीच नाही. नातेवाईकांच्या लग्नाला जायचे, जरा हेअर कलर मेहंदी वगैरे लावली. सुनबाईंनी सांगितले मावशी जरा केसांना रंग करा. आणि तसंही काय आता फार दीड महिन्यात काय बघायलाच भेटत नव्हतं स्वतःकडं, सगळीच बिझी कामं चाललेली होती. त्याच्यामुळे म्हटलं चला आता वेळ आहे आणि लग्नाला पण जायचं आहे, त्याचा पण व्हिडिओ येईल. अक्काची मोठी सूनबाई येणार आहे. अक्काच्या तीन नंबरच्या मुलाच्या मेवण्याचं लग्न आहे उद्याचं, म्हणजे रविवारचं. त्याच्यामुळे जरा शॉपिंगला पण जायचे, मळ्यात जायचे. आणि आत्ता वाजले सकाळचे दहा, अजून काहीच काम नाही. आता चहा घेतला आहे, सगळा पसारा झाला आहे. घर आवरायचं पण तसंच चालू आहे, थोडं थोडं थोडं. जाळे जळमटं काढले, घरं धुवून काढले काल. आणि चला म्हटलं आता कपडे आणि भांडी एक्स्ट्राची, डबे वगैरे खूप खराब झालेत, धूळ बसली, ते घासायची आहेत. जेवढं होईल तेवढं आता उरकायचं आहे. अजून स्वयंपाक नाही, काय नाही. पहाटे सव्वा पाचला उठून पाणी बिणी भरलं, म्हटलं आता उठून एवढ्या पहाटे काय करायचं, परत झोपले. हरभरा खुरापल्यामुळं हाताची इतकी भयंकर अवस्था झाली आहे की काळे पडलेत, सगळी बोटं काळे पडलेत. परवा दिवशी आमच्या डोराला, बंडू बबडीला एकच ट्रे होता, दुसरा ट्रे आणलाय, त्याच्यात काही ती माती पुरत नव्हती. आता माती कशाला लागते तुम्ही समजून जा. मग दोन ट्रे झाले आता दोघींना. तर ते ट्रे आणि शेडवर हे लागत होतं, सुपली लागत होती. ते खत जे चिकटलेलं असतं ते सुपलीने खरडून काढावं लागतं. मग तिला बंडूला बबडीला एक बाऊल आणला कॅट फूड खायला. तर ते दुकानात गेल्यावर मला अक्षरशः हात पुढं करायची पण लाज वाटायला लागली. त्याच्यानंतर दोन दिवस पन्नास पन्नास गड्ड्या काढल्या. इथं आले तरी काम चालूच आहे शेतातलं. दोन दोन तास जाऊन ते पन्नास पन्नास गड्ड्या द्यायच्या होत्या इथं भाजीवाल्यांना. तर ते भाजीवाल्याकडे गेले, तिथं आता हात पुढं करायची लाज वाटायला लागली. इतके ते आंब लागती ना मंडळी, तर इतके हात खराब होतेत, काळे भंगार हात झालेत.
लग्नाला जायचं आहे म्हणून चेहरा इतका खराब झाला आहे. एकतर मी त्याला काय म्हणतात ना, साधी कुठली पावडरसुद्धा लावत नाही आहे चेहऱ्याला. मी बऱ्याच व्हिडिओ सांगितलेले आहे, पण चेहरा इतका काळा पडला आहे. शेतातली मोकळी हवा आणि मोकळ्या वातावरणात त्या रानातल्या की मोकळ्या हवेमुळं चेहरा काळा कुट्ट पडला आहे. तर मुलांनी मला हिमालयाचं स्क्रब दिलं आहे की मम्मी ते लाव जरा तरी बरी दिसशील. व्हॅसलीनचा बघा एवढा मोठा डब्बा, हे लावत जा ते लावत जा चालू आहे. आणि पहिल्यांदा मी ते स्क्रब लावलं आहे चेहऱ्याला. तो म्हटला दोन दिवसात जरा थोडं तरी त्याला रंग येईल. आजपर्यंत मी कधीही चेहऱ्यावर मेकअप चढवलेला नाही आहे, कधीच नाही. जो लग्नात मेकअप होता माझ्या, ती पण आपली गावातली नवीनच एक पार्लर झालेलं होतं. तर या गोष्टीला जवळजवळ पंचवीस वर्ष झालेत. तर त्यावेळेस फक्त मी मेकअप केलेला, तो पण साधाच, फाउंडेशन वगैरे काय काय लावलेलं तिने. त्याच्यानंतर आजपर्यंत कधीही कुठलंही केमिकल चेहऱ्यावर मी लाव म्हणजे लावतच नाही, ना लावलेलं आहे. आणि कसं असतं, जेवढं आपण नॅचरल सौंदर्य स्वतःचं राहतं ना, ते ओरिजिनल शेवटपर्यंत टिकतं. आणि माझं पहिल्यापासूनचं मत होतं. एक किस्सा सांगते तुम्हाला. मी पुण्यामध्ये हॉस्पिटलला जॉबला होते आणि त्यावेळेस या गोष्टीला आता जवळजवळ वीस बावीस वर्ष होऊन गेलेत. तर त्यावेळेस दूरदर्शनला का झी मराठीला एक सकाळ सकाळ थोड्याशा सौंदर्यासाठी टिप्स असायच्या, भविष्य असायचं, रांगोळी असायची, कोणाचे बड्डे वगैरे असले तर ते मुलांचे फोटो वगैरे त्यावेळेस ते पाठवायचे आणि ते वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी. किती जणांना आठवतात हे कार्यक्रम नक्की कमेंट्स करा. तर त्यावेळेस माझी ड्युटी सकाळी साडेआठची असायची, तर मी तिथं आठ सव्वा आठला जायची. तर तिथं चहा वगैरे असायचा, पण तो चहा पण मी कधी घ्यायची नाही. ड्युटी सुरू झाली आणि तिथे हाऊसमॅन होते, आमच्याच पाथर्डी भागातले होते काही, ते ओळखीचे असल्यामुळं तो कार्यक्रम लागला आणि सौंदर्याची टीप तर द्यायला लागले. तर ते सर होते, किरण सर म्हणून होते, पाथर्डीचे होते ते. त्यांचे वडील शिक्षक होते, माझे वडील शाळेत सर्व्हिसला असल्यामुळं आमचं जरा थोडंसं जु जुनी ओळख निघाली. त्यांनी मला आवाज दिला, संध्या सिस्टर, संध्या सिस्टर, इकडे या, इकडे या. मी आपली पळत गेले, मला वाटलं काय झालं म्हणून. म्हटले बघा ना सौंदर्याविषयी बघा किती छान छान टिप्स सांगू राहिले, जरा घ्या ऐका. तर मी त्यांना काय उत्तर दिलं असेल, त्यांना सांगितलं किरण सर, माझ्याकडे नॅचरल नैसर्गिक सौंदर्य मला देवाने दिलेलं आहे. मला कुठल्याही कुठलेही केमिकल किंवा आयुर्वेदिक काही उपचार करायची गरज नाही आहे. माझ्याकडे मुळातच सौंदर्य आहे. अक्षरशः ते माझ्याकडे बघतच राहिले. त्याच्यानंतर जे जे हाऊसमेन आले खाली ड्युटीला त्यांना सगळ्यांना सांगितलं, मी संध्या सिस्टरांना आवाज दिला आणि त्यांना सा सांगितलं की हा कार्यक्रम बघा, थोडंसं सौंदर्याविषयी टिप्स आहे. तर त्यांनी मला असं असं उत्तर दिलं आहे. एवढं त्यावेळेस सगळेजण म्हटले हो बरोबर आहे, ते काय चुकीचं बोलतात. म्हटले खरंच राव तुम तुम्ही काय उत्तर दिलं आहे मला, ग्रेट. आमच्याकडे भरपूर थंडी पडलेली आहे, म्हणजे मळ्यातल्यापेक्षा पण मला इथं गावात खूप थंडी जाणवती आहे. मळ्यात का कुणास ठाऊक मला असं वाटलंच नाही की खूप थंडी वाजती आहे. कित्येक लाईव्ह मी तर बाहेर अंगणात बसूनच घेतलेले आहेत. रात्रीचं उठून मोटर वगैरे चालू करायची, पण तिथल्यापेक्षा मला गावात जास्त थंडी वाटते. तर चला मंडळी, भरपूर कामं पडलेत. आज परत मळ्यात जायचं आहे, थोडं शॉपिंग पण करायची. लग्न आमच्या अक्काच्या छोट्या मुलाच्या, मी आत्ता सांगितलं, त्याच्या मेवण्याचं लग्न आहे. पण ती प म्हणजे जी मुलगी केली ती पण अक्काच्या भाचीचीच मुलगी, तर त्याच्यामुळं आम्हाला आता दोन्हीकडं बी गिफ्ट घ्यायचं आहे, त्याच्यामुळे जायचं आहे शॉपिंगला, आवरायचं आहे. आज बनवणार आहे काळ्या मसाल्यातली फ्लावरची भाजी, चपाती. जाताना मग आईकडे त्यांना पण घेऊन जाणार भाजी, कारण पोरींना भाज्यांना माझ्या माझ्या हातची भाजी खूप आवडती. तर काल माया थोरात म्हणून आपल्या ज्या यूट्यूबर्स आहेत, दीड महिना झाला आमचा फोनच नव्हता. सोनम सातारकरनी पण मॅसेज केला आहे, आता बाई कालचा व्हिडिओ बघून की आता बाई फ्री झालेली आहे, आता तरी व्हॉट्सअपला येईन बोलायला. पण व्हॉट्सअप खरंच आता काय कुणास ठाऊक मी वापरतच नाही आहे, जातच नाही तिकडं बघायला दिवस दिवस, आणि गेले तरी कुणाला काही रिप्लाय वगैरे देत नाही. तर आता भरपूर कामं आहेत आज, घेतो आवरून. आणि तुमच्याशी बोलता बोलता मला माझा पुण्यातला एक तो किस्साही आठवला, सौंदर्याविषयी टिप्स. <laughs> त्या मोरासारखं झालं आहे माझं. मोर किती सुंदर असतो, त्याचे पाय किती खराब असतात बघा. तो एक कुठल्या तरी ऋषीमुनींनी तो एक शाप दिला होता, कुठली तरी जी मेनका रंभासारखी एक दासी होती, ती मला एवढं माहीत नाही, पण मी ऐकलेलं आहे की ती त्यांच्यापुढे नाचत होती, त्यावेळेस त्यांनी तिला शाप दिला होता की तू किती सुंदर असली, नाही तुला सौंदर्य प्राप्त होईल, पण तुझे पाय खूप खराब असतील, खूप घाणेरडे असतील. <laughs> तसं झालं आहे. हे हातं बघून असं वाटत नाही हे हातं माझे आहेत म्हणून. तर हातांना जो थर बसला आहे, जे घात घाणेरडे झालेत एकदम, ते कष्ट करून झालेले आहेत, त्याच्यामुळं त्याची आता काळजी घ्यावी लागणार आहे. तर चला मंडळी, घेतो आवरून आता काम, भरपूर कामं पडलेली आहेत. दहा वाजून गेले सकाळचे, फक्त चहा झाला आहे आणि म्हटलं चला आता व्हिडिओ बनवावा.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि हो, लाईक करत जा. लाईकला काही पैसे लागत नाही, सबस्क्राईब करायला पण पैसे लागत नाही, पण किमान लाईक तरी करत जा. चला, धन्यवाद.